Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट उद्या नवी मुंबई विमानतळाची आणि सिडकोनी बनवलेल्या अडुसष्ट हजार घरांची पाहणी करणार आहे. पाहणी केल्यानंतर सिडकोच्या घरांची लॉटरी किती काढायची यावर निर्णय होणार आहे.
स्वीकारला आहे आणि आजच सिडको बोर्डची मीटिंग आहे. मग त्या बोर्ड मीटिंग मध्ये तुमचा जे विषय आहेत ते इतके तातडीचे आहेत की अध्यक्षांना ते विषय न माहिती असताना तो अध्यक्ष ती मीटिंग कंडक्ट करतायत.
हरकत नाही ना, आपल्याला अधिकार आहेत ना, काय विषय घ्यायचे आणि काय विषय थांबवायचे तेवढा तर अधिकार मला आहेच ना. या अध्यक्षाला जे अधिकार आहेत ते सर्वात उ- उच्च अधिकार मला आहेत. मी अख्खे विषय सुद्धा थांबवू शकतो, अख्खे विषय घेऊ सुद्धा शकतो.
प्रश्नच नाही.
म्हणून मला मला आम्हाला विषय पत्रिका समोर आलीच नाही, त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. आणि चार पाच दिवसानंतर बोर्ड मिटिंग आणखीन लावणार आहोत. आम्हाला जे काही प्रश्न अडलेले आहेत किंवा जे वाटतात की तातडीने त्याचे सोडवणूक केली पाहिजे, ते सुटले पाहिजे, म्हणून आम्ही तातडीनं सुद्धा बोर्ड मिटिंग घेणार आहोत. पाच सहा दिवसानंतर आणखीन एक बोर्ड मिटिंग घेऊ, परंतु प्रश्न समजल्याशिवाय किंवा असलेले विषय पत्रिका समजल्याशिवाय त्याच्यावर निर्णय होणार नाही.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.